अय साक्षी, काय ग ते?
काय वा?
वा
काय दिस नाही का?
काय मी नाही आजपर्यंत बघितलं, मी कधी खाल्लं बी नाही ती.
नाही खाल्लं तुम्ही?
तू खाल्लेलं आहेस का?
हं हं मला लय आवडतंय की.
हा होय बाई, गुलाबी आहे होय ही.
हम्म.
नवीनच काय बी खाते बाबा तू एक.
लय चांगलं लागतंय, खाऊन बघा एकदा तुम्ही.
ह्याच्या आधी बी खाल्ली आहेस का?
हं
अरे काय काय नवीनच मित्र मी तर आज काय
ड्रँगल फळ फळ म्हणतात त्याला, ड्रँगल फळ.
ड्रायंगल फळ आम्हाला तर नाही रे भेटलेलं कधी, आणि आम्ही असलं खाल्लेलं बी नाही.
हम्म.
आणि कसलं
आहा बघा.
दिसाय तर लागलंय नंबर एक, पण ते काय आहे ड्रायंगल फळ हो का?
हम्म
होय कसलं?
का नाही कापू का आता खायचं का तुम्हाला?
पण काय माहित.
तुम्ही कधीच खाल्लं ना हो हे?
ए बाई काय बी खात जा नको. कुणी आणलंय ती?
आईनं आणले काल बाजारातून.
आहे ना आणलंय का?
हम्म.
होय नवीन साहेब प्रकार काहीतरी. जा. होय थांब, मधून कसं दिसायला दाखव मला. होय काय बा हा काय आहे मोहरी सारखं काय ग?
बघा,
किड्यासारखं?
लय किडे नाही तर बी आहे त्याच्यामधला बी
हा काय आणि एवढं दाट बी असतं होय तुझ्या फळामध्ये?
तसलंच असतंय.
खाऊ नको काय तर ही होईन.
होय.
काय पागल असल्या काय?
गवसा तुम्ही कधी खाल्लं नाही, तुम्ही कधी खाल्लं नाही म्हणून तसं वाटतंय तुम्हाला.
आवड आहे वा. आपण
मला लय आवडतंय,
आपण खाल्लेलं हे असलं काय. तू नवीन काय बी खातीस? नाही नाही काय नेमकं आहे ना ड्रायंगल फळ
खाऊन बघा एकदा, लय चांगलं लागतंय,
कसलं असतंय का ड्रायंगल फळ राहायला हे असलं न काय बाई काय होतं ना
रक्त वाढतंय याच्यानं.
रक्त वाटतंय का?
हम्म.
मग आणाय पाहिजे तुला सारखं बघ की किड्यासारखं आहे का?
किडे नाहीत व?
हा खराब तर झालेलं नाही ना ती?
नाही खराब खराब नाही व, ग बसा तुम्ही.
हा नाही भाऊ दिसायला लागलंय चांगलं ग, पण काय खाऊन तर काय व्हायचं नाही ना?
हा हा किती चांगलं दिसतंय, मला तर लय आवड. मला तर
हा मी नाही खाणारच नाही, तू तूच खा ना मग.
नाही होतंय, खाऊ नका तुम्ही, मी खाते
मी काय एवढा पोटा नाही, पण हे दिसता दिसायला असलं मी कधी खाल्लेलं बी नाही, मी खाणार बी नाही.
मी खाते.
खातो येतोस. हा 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 एक नंबर बाबा.
हा खावा तुम्ही बी
माझ्या स्वतः तोंडाला पाणी पण कसं लागतंय मला बी बघायला लागेल.
एकदा बघा खाऊन,
माझं मन लहान आहे तुला तर माहितीच आहे. हा
चांगलं लागतंय का?
गोड आहे ना?
हम्म
हम्म
हे चांगलं लागतंय,
हम्म म्हणजे काय का
बी आहे.
बी का?
हम्म
हम्म.
तर या पोराला बी द्या.
हा कोण पोरगा आहे का ती?
हं?
माझ्या भावाचं पोरगा आहे की पाय का तुम्ही?
लय चांगलं लागायलंय. पण एकच आणलं आहे ना.
हम्म. आता मी काय करतो, कलमला गेलं का हा मग आणतो लय मोठे बरं का.
हं.
मग पुन्हा हवा एक किलो आणतो मी. हम्म
माझ्या हातात बघा रक्त आहे का, म्हणून मी खाते.
हम्म.
हम्म.
गोड लागते म्हणून खाते का? रक्त आहे म्हणून, रक्त नाही म्हणून खातेस?
रक्त नाही म्हणून.
हम्म. बोलायचं काय बी.
त्याच्यानं रक्त वाढतंय माहितीये का?
हम्म. हा नको
खावा काय मी समजा पार करन.
कर बाई.
तुम्ही बघता ना असं माझ्या तोंडाकडं
नका नका आता नाही खाल्लं, मला नाही सव, मला उमताळ होईल.
आणि पार करन. हा
हा मला सव नाही, सव असते तुम्ही खाल्लं असतं की लय म्हणते, पण ते मला खाऊ कसं तरी व्हायलं. ज्याला सव आहे का तू खाल्लेलं आहे वाटतं, खाल्लं आहे ना तू पहिलं, मग त्याच्यामुळे तुला खाऊ वाटतंय.
हा
लाल जर जीबन ते झालं या.
लातूरची आत्या आणत होती की.
तुझी आत्या आणि तुझी
हम्म लातूरून.
म्हणून तुला माहिती आहे. आम्ही राहतो खेड्यात, आम्हाला काय माहीत बी नाही, काहीच नाही, भेटले बी नाही कधी, त्याच्यामुळं आम्हाला काय माहीत नाही. काय खा गे बाई,
खावा के
मग खाऊन टाक, तुझं रक्त वाढतंय.
खावा, सवय लागते मग.
मग मला नाही बरोबर लागणार ती. काय टरपल का टरपल बी वेगळाच प्रकार आहे टरपलाचा बी का नाही?
हम्म.
होय डिझाईन भारी आहे, फुलावणी कमरासारखी डिझाईन आहे का नाही?
फुलावणी आहे. हम्म.
होय नंबर डिझाईन अननसाचा प्रकार आहे काय किती?
चायनामध्ये होते असले,
हम्म. नवलं मग तुला तर लय माहिती आहे चायनामध्ये
आपल्यात आले. हम्म.
खा गे पे चायनामध्ये होते असले.
खावा की तुम्ही.
कोण मला नाही
हा
हम्म आपल्याला नाही खातो येतोस का? नका तर नका बाबा.
चांगलं लागायला का?
हम्म मला नाही तू इथंच खा.
कसा म्हण नग तर
हम्म
चांगलं लागतंय, मला तर लय आवडतंय.
हम्म हा चालतंय. आंबूस जर लागते आंबूस
गोड आहे की.
असतंय ती कायला, पण मी खाल्लेलं नाही कधी. मला वाटलं काय औषधासाठी असते काय म्हणून मी घेतलं नाही.
होय.
माझ्या माझ्या तुला आणले असते की मी सारखं.
दोन राहिले, खायचंय का नाही सांगा.
मला नाही खायचं म्हणलं ना तू खाऊन टाक, खाऊन टाक, टाक खाऊन.
हम्म, खाऊन टाकू का मग मी? हम्म
माझ्या आईला आईनं बी आईला माहित आहे काय की काय?
हम्म.
आईला माहित आहे पण मला माहित नाही. अवघड आहे बाबा हे. काय बी निघाले फळं बिळण काय हे होय.
हम्म. आईला माहितीये.
आईनं बी खाल्लेलं आहे.
आणि तू बी खाल्लेलं दिसायला तवाच खायला वाचवाचा काय?
खावा येऊ बी खायला.
नाही नाही, मला नकच मला नकच मला शिवाय उंच होईल.
न ग बसा मग.
वाढू दे तुझं रक्त फुल हो रक्त वाढून. हा हा अजून का आणतो म्हणजे तुझं रक्त जास्त वाढतंय.
हो आणा.
गेलं कलरला का आणतो. हा खावा.